नमस्कार मित्रांनो, आज संकष्ट चतुर्थी आणि या चतुर्थीनिमित्त आपण एक माहिती पाहू की गणपती बाप्पाला दुर्वा का आवडतात आणि दुर गणपती बाप्पाची दुर्वा वाहून पूजा का केली जाते. तर मित्रांनो, पुराण काळामध्ये अनलासूर नावाचा दैत्य, एक राक्षस जो अग्निमय होता, तो अंगावरती ज्वाळा सोडायचा. असा हा अनलासूर लोकांना त्रास देऊ लागला, त्रस्त करू लागला, त्राही त्राही करू लागला. तो देवतांना सुद्धा त्रास देऊ लागला. तो स्वर्गलोक आणि माणसांमध्ये सुद्धा जाऊन त्रास देऊ लागला. तर माणसं आणि देव हे अतिशय त्रस्त झाले आणि शेवटी हे सर्व देव भगवान शंकराकडे गेले आणि प्रार्थना केली की या अनलासुरापासून आमची सुटका करा. त्यावेळेस भगवान शंकराने या अनलासुराचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी गणपती बाप्पाकडे दिली. आणि एक दिवस यमाच्या दरबारामध्ये अनलासूर प्रकट झाला. तो देवांना त्रास देऊ लागला. त्यावेळेस गणपती बाप्पाचं आणि त्या अनलासुराचं युद्ध झालं. गणपती बाप्पाने त्या अनलासुराला सोंडेमध्ये धरलं आणि गिळंकृत केलं. हा अनलासूर अग्निमय असल्यामुळे गणपतीच्या पोटाची आग होऊ लागली. काही केल्या ती आग शमेना. अनेक काढे दिले, आयुर्वेदिक भस्म दिलं, पण ते काही गणपतीची आग थांबेना. मग काही ऋषीमुनींनी दुर्वांचा रस गणपतीला प्यायला दिला आणि एकवीस दुर्वांच्या जुड्या गणपती बाप्पाच्या खांद्यावरती ठेवल्या. त्यातील काही जुड्या गणपती बाप्पाने भक्षण केल्या. त्यामुळे ह्या दुर्वांमुळे, दुर्वांच्या रसांमुळे गणपती बाप्पाच्या पोटातील आग शांत झाली आणि गणपतीला बरं वाटू लागलं. त्यामुळे आणि तेव्हापासून गणपती बाप्पाला दुर्वा वाहण्याची प्रथा सुरू झाली आणि गणपती बाप्पाला दुर्वासुद्धा आवडू लागल्या. तर अशी ही दुर्वा वाहण्याची प्रथा तेव्हापासून सुरू झाली. अथर्वशीर्षामध्ये असं सांगितलं आहे, जर आपण दुर्वांकुराने गणपती बाप्पाची पूजा केली तर तो व्यक्ती समृद्ध होतो. दुर्वांकुर जर गणपतीला वाहिले तर तो यशवान होतो, धनवान होतो, असं अथर्वशीर्षामध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपणही गणपती बाप्पाची पूजा करताना दुर्वा जरूर व्हा. गणपती बाप्पाची पूजा करताना प्रथम गणपतीला अक्षदा व्हा, गंध अक्षदा फूल व्हा, धूप दीप दाखवा, दुर्वा व्हा आणि गणपतीचं आवडतं तांबडं फूलसुद्धा व्हा. गणपतीला गूळ खोबऱ्याचा मोदकाचा नैवेद्य दाखवा. गणपतीला प्रार्थना करा. गणपती तुम्हाला यश देईल, तुमच्या जीवनामध्ये मंगलमय घटना घडतील. तर अशी ही गणपती बाप्पाची आणि दुर्वाची माहिती आपल्याला कशी वाटली ते जरूर कळवा आणि आपले Bharat Sanskruti चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. यामध्ये अशीच नवनवीन माहिती देण्यात येते. धन्यवाद. नमस्कार.